तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
बनावट खताच्या रॅकेटचा पर्दाफाश. वाशिममध्ये 9 लाखांचा मुद्देमाल जप्त, एका विरुद्ध गुन्हा दाखल. वाशिम-कृषी विभागाने बनावट रासायनिक खताच्या साठवणुकीचा पर्दाफाश करत मनोरा तालुक्यातील कारपा येथे मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल 9,05,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दिनेश चव्हाण या नावाच्या एका व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी वाशिम आरिफ शहा यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा गुणवत्ता नियंत्रण भरारी पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पथकाने 3 जून 2025 रोजी कारपा, तालुका मनोरा येथे छापा टाकला. छाप्यात कुठलाही मजकूर नसलेल्या 330 खताच्या रिकाम्या गोण्या आणि नामांकित खत कंपनीचा मजकूर छापलेल्या 270 गोण्या असा एकूण 600 गोण्यांचा साठा आढळून आला. संशयित साठवणूकदार दिनेश चव्हाण यांची चौकशी केली असता त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली नाहीत आणि कोणतीही विक्री परवाना सादर केला नाही. प्राथमिक तपासात असे निष्पन्न झाले की संबंधित व्यक्ती सध्या बनावट गोण्यांमधील खत नामांकित ब्रँडेड खत कंपनीच्या गोण्यांमध्ये पॅक करत होता. हे बनावट खत जयपूर, राजस्थान येथून आल्याचे त्यांच्याकडून मिळालेल्या बिलांवरून समोर आले आहे. विशेष म्हणजे या बिलांवर साठा ताब्यात असलेल्या कोणत्याही व्यक्तीचे किंवा आस्थापनाचे नाव किंवा स्वाक्षरी नव्हती, ज्यामुळे हा खत साठा अवैध आणि बोगस असल्याचा संशयाला दुजोरा मिळाला. संशयित आरोपी बनावट खत आयात केलेले खत म्हणून विकत असल्याचे दिसून आले. त्याने सादर केलेल्या बिलानुसार हे खत केवळ 2.5 रुपये प्रति किलो दरम्यान इतक्या कमी किमतीत खरेदी केले होते. आरोपीने केवळ 150 रुपये प्रति गोणी किमतीच्या गोण्यांवर 1470 रुपये प्रति गोणी किंमत छापून जवळपास 8,82,000 रुपयांची फसवणूक करण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच गोणीवर शासनाच्या सबसिडी क्लेम असल्याचा मजकूर छापून शासनाचीही फसवणूक केली आहे. या गंभीर गुन्ह्यासाठी संशयित आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023, रासायनिक खत नियंत्रण आदेश 1985 आणि अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 मधील एकूण 14 कलमांखाली मनोरा पोलीस ठाण्यात कृषी अधिकारी संदीप सावळे यांनी गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत प्रथम प्रमुख अभिजित देवगिरकर, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद वाशिम, गणेश गिरीश, मोहीम अधिकारी वाशिम, रोशन भागवत, तालुका कृषी अधिकारी मनोरा, अरुण इंगळे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक वाशिम, उमेश राठोड, मंडळ कृषी अधिकारी मानोरा आणि संदीप सावळे, कृषी अधिकारी पंचायत समिती मानोरा यांचा समावेश होता. पोलीस प्रशासनाकडून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप अल्लापूरकर आणि हेड कॉन्स्टेबल निमाणे यांनी मोलाचे सहकार्य केले आहे. विभागीय गुणवत्ता नियंत्रण भरारी पथकाचे प्रमुख राजेश जानकर आणि सदस्य श्रीकांत नागे यांनी उपस्थित राहून तांत्रिक मार्गदर्शन केले. कृषी विभागाने नागरिक आणि शेतकऱ्यांना आवाहन केले की अशा प्रकारे कोठे बनावट कृषी निविष्ठांबाबत गैरव्यवहार होत असल्याचा संशय आल्यास त्यांनी कृषी विभागाने प्रत्येक कृषी केंद्रावर प्रसिद्ध केलेल्या भ्रमणध्वनी क्रमांकावरून जिल्हा तक्रार निवारण समितीला माहिती द्यावी, असे आवाहन कृषी विभागाने केले आहे.
गुप्त सूचना के आधार पर मानोरा तहसील के करपा गांव में हमें अवैध खाद होने की सूचना मिली थी। उस सूचना के आधार पर हमने वहां पर छापा मारने के बाद वहां पे हमें 30 मेट्रिक टन का खाद वहां पर अवैध रूप से मिला। वहां पर कोई लाइसेंस नहीं था और अवैध रूप से एक बोनी से दूसरे बोनी में ट्रांसफर करने की प्रक्रिया चल रही थी। वहां पर हमें 9,05,400 रुपये का खाद वहां पर मिला है। हमने उसे सीजर किया है और विभिन्न धाराओं के अंतर्गत उस व्यक्ति पर एफआईआर दर्ज किया है।
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.